ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात असंख्य असंख्य कंपन्या आहेत, परंतु असंख्य कंपन्या जरी असल्या तरी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हा निष्कर्ष काढणे आपल्या बंधू भगिनींना सहज सोपे व्हावे या उद्देशानेच मी आपल्या संपूर्ण मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपनीचे क्रमशः अभ्यास व त्याचे निष्कर्ष असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये काय असतं, त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, एका बंधूंनी Alkem Lab ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Alkem Lab ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Alkem Lab. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते. जे 6 मुद्दे आपण पाहणार आहोत त्यातील प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Alkem Lab व Alkem Lab ही कंपनी फार्मास्युटिकल अँड ड्रग्ज या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Alkem Lab ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Sun Pharma, Divi's lab, Cipla, Torrent Pharma, doctor Reddy's lab, Mankind Pharma, Lupin, Zydus life, तसेच ॲबॉट इंडिया, अरबिंदो फार्मा, ग्लेनमार्क. मित्रांनो, Alkem Lab ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर यापैकी काही कंपन्यांचे आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलेच आहेत, तर ते संपूर्ण बघितले नसतील तर ते पहा. तसेच ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 29 ऑगस्ट 2025 आणि आज Alkem Lab ह्या कंपनीचा एक शेअर्स 5303 रुपये 50 पैशाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो प्राईज. म्हणजेच 52 वीक हाय, 52 वीक लो प्राईज म्हणजे काय, तर 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या कंपनीचा शेअर्स ज्या त्याची किंमत जास्तीत जास्त किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, Alkem Lab ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 6439 रुपये व 52 वीक लो आहे 4491 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Alkem Lab ह्या कंपनीचा एक शेअर्स 3447 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागे गेल्यास Alkem Lab ह्या कंपनीचा एक शेअर्स 2540 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास Alkem Lab ह्या कंपनीचा एक शेअर्स 1152 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. आणि Alkem Lab ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 63,411 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअर म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे का तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Alkem Lab ह्या कंपनीला 2025 साली 2216 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 1811 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1006 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 1680 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 1617 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Alkem Lab ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Alkem Lab ह्या कंपनीत 53.4% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Alkem Lab ह्या कंपनीत 21.80% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Alkem Lab ह्या कंपनीत 9.11% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Alkem Lab ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, Alkem Lab ह्या कंपनीला 2021 साली 1617 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 2216 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच Alkem Lab ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 3447 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 2540 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 1152 रुपयाला मिळत होता. तोच Alkem Lab ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 5303 रुपये 50 पैशाला मिळत आहे. तर मित्रांनो, यावरून यावरून काय दिसतं तर Alkem Lab ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 3447 रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर Alkem Lab ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 3447 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 2540 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 1152 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला 5303 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, तर बघा, म्हणजे Alkem Lab ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 1152 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता 5303 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या FD ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय आहे तर Alkem Lab ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 53.4% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, तर ते Alkem Lab ह्या कंपनीत 53.4% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? Alkem Lab ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहणारी कंपनी आहे. परंतु मित्रांनो, त्या कंपनीला नेट प्रॉफिट जो होतोय त्याच्यात तीव्र वाढ झालेली नाही, म्हणजे थोडीफार वाढ झालेली आहे, दरवर्षी नफ्यात थोडीफारच वाढ झालेली आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी म्हणजे प्रमोटर होल्डिंग हे 53.4% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, Alkem Lab ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तर मित्रांनो, Alkem Lab ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी Alkem Lab ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत, परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही काय करायचे तर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसल्यास लगेच करायचा. तसेच सबस्क्राईब केलेला असेल तर आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना सबस्क्राईब करायला लावायचा ही विनंती. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.